नमस्कार मंडळी, आपल्या Jadhavs in Australia या चॅनलवर मी दीपाली पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर कालच्या व्हिडिओत मी तुम्हाला सांगितलंच, आज आम्ही जाणार आहोत आमच्या ताईंकडे. तर एक दीड तासाचा प्रवास करून आम्ही फायनली हडपसरमध्ये येऊन पोहोचलेलो आहोत. आमच्या अमेयाला पहिल्यांदा बघून घ्या तुम्ही.
अमाई.
हाय अमेय सर.
हाय.
<laughs> तर आत्ताच आम्ही ताईंकडे आलो. सकाळी निघालो होतो 11:30 वाजता, आता एक दीड वाजत आलाय जवळजवळ. तर 1:30 वाजता येऊन पोहोचलो. इथे बरीच ट्रॅफिक असते पुण्यामध्ये, सगळं एवढं क्रॉस करून यायचं पुण्याचं ट्रॅफिक म्हटल्यावर वेळ लागतो. इकडे आमची अपूर्वा आहे, हाय. आमच्या ताई <laughs> आणि आमच्या आई आणि आमचा अमेय आणि हा शौर्य आणि तिकडे दाजी आणि हे हॉलमध्ये गप्पा मारत बसलेत.
हाय.
आणि एक 2-3 दिवस आता आम्ही ताईंकडे मुक्काम करणार आहोत आणि मस्त मस्त इथं काही लोकेशन आहेत आसपासचे ते फिरणार आहोत. आणि दरवेळी सुट्टीत आलो की आम्ही ताईंकडे 2-3 दिवस राहायला येतोच आमच्या. आणि आजच्या जेवणाचा काय बेत केला ताईंनी तो पाहूयात. एकदम स्पेशल बेत आहे आमच्यासाठी खास ताईंनी बनवलेला. तर <laughs> चला किचन मध्ये काय खूप होते पाहूयात.
नक्कीच चला.
मला भूक लागली आहे. मला भूक लागली आहे.
हो, तुला पण भूक लागली आहे? चला जाऊयात आपण किचन मध्ये. ताईंनी काय बनवले बघूयात आपण.
इथं पापलेट फिश फ्राय करायची आहे आणि इकडं पापलेटची करी आहे.
करी बनवली आहे का? हा, मस्त कलर आलाय ताई.
हा, पाहू शकता.
हा
हे फक्त तोंडाची आहे, ह्यात पूर्ण फिश नाही टाकत.
हा हा हा.
आणि आता हे फ्राय करायला घेते मी.
आणि ह्याच्यात मॅरिनेशन मध्ये काय काय टाकले ताईंनी?
ह्यात ना आपण विकत मसाला मिळतो फ्रायचा तो, प्लस आपले घरातले मसाले, धना पावडर, काळा तिखट, लाल तिखट, लिंबू, मीठ, तेल आणि धना पावडर मिक्स करून नंतर त्याला अर्धा तास ठेवायचं लावून मॅरिनेट करून.
हां. ओके. आणि थोडंसं तेल पण टाकलंय ना तुम्ही?
हा, तेल टाकलं.
तर हे सगळ्या मसाल्यांमध्ये ताईंनी हे छान पाहू शकता. तोंडाकडचा जो पार्ट आहे पापलेटचा तो कट करून आणलेला आहे का तुम्ही स्वतः कट केलाय ताई?
आपल्या म्हणणार आहे, आपण पाहिजे तसं कट करून घेऊ शकतो. काहीचे ठेवलेत मी आणि काही जे करीमध्ये टाकायचे होते त्याचे कट केलेले.
हां हां. बरं बरं. हां, हे बघा इथं पाहू शकता ह्याचं तोंडाकडचा भाग तसाच आहे आणि छानपैकी मसाल्याचं कोटिंग केलेलं आहे वरती. आणि ताईंनी जो मसाला वापरलेला आहे ना तर तो इथे पाहू शकता, हा मायाचा आहे ना, आराध्या.
नाही, तो व्हायचा आहे तो
हां, माया फिश करी मसाला.
एक सुरमईचा आहे आणि एक पापलेटचा आहे.
हां, एक सुरमई आणि एक पापलेटचा आहे. तर असे वेगवेगळ्या टाईपचे मसाले तर मार्केटमध्ये बरेचसे असे मसाले अवेलेबल असतात. तर मस्त आता ताईंच्या हातची paplet fry आणि करी आणि संध्याकाळी पण एक स्पेशल बेत आहे अजून.
आता पहिले घालते.
<laughs> तर मस्त सी फूड ताईंच्या हातचा आम्ही ट्राय करणार आहे. आमच्या ताई खूप भारी कुक आहेत. <laughs> आणि आम्ही याचं चालेल ना त्याला?
त्याला तोंड नाही, हा
हां हां,
त्याला थोडा रस्सा ठेवला, एकदम थोडा.
रस्सा थोडा ना. हां, दाजींचं.
ये त्यांना दे.
हा, ती डिश तशी लागते.
ओके, हां चालेल. आणि याच्यात आम्ही याला वाडा थोडंसं त्याच्यामध्ये. ओके, झालं, सगळ्यांची झाली. आता पाण्याचे ग्लास भरू, चपात्या पुढं मोडून ठेवतो. वाढायचं का आत्ता वाढायचा?
बस आहे, तुम्हाला पाहिजे
बस, जागाच नाही आता जास्त, दाटी होईल.
जागाच नाही येते, राहू दे हेच व्यवस्थित.
एक डिश घेणार.
तर एकदम भारी झाले बरं काय, खूप भारी झाले.
Thank you.
हां, बेटर दॅन कोकण.
खूप छान. <laughs> आम्ही पण दिली प्रतिक्रिया.
हम्म. कसं झालंय?
कसं झालंय शौर्य, कसं झालंय आत्याचं फिश केलेले?
आत्ताशी निम्मे तळून झालेत, आपण अजून निम्मे तळूया, फ्राय करूया.
हम्म.
आणि आम्ही आल्यानंतर आम्ही म्हटलो होतो तुम्ही सगळे आधी बसा, मी आई आणि ताई नंतर बसतो. मग दाजींच्या आणि ताईंचा आग्रह असतो, त्यांनी आम्हाला सगळ्यांना आधी बसवले आणि गरमागरम ते आमच्यासाठी फिश फ्राय करताय सगळे ताजी आणि ताई.
एक एक एक. हां,
हम्म.
ते म्हणले नाही नाही तुम्ही बसा, तुम्ही पहिल्यांदा गरम गरम खाऊन घ्या. तर आमच्यासाठी गरमागरम अजून फिश आतमध्ये किचनमध्ये फ्राय होत आहेत.
हम्म.
इतके चविष्ट, इतके भारी झालेत ना, खूप भारी. आणि Better than
Better than restaurant.
हम्म.
restaurant. Thank you ताई.
चल, खूप भारी झालं.
welcome.
Thank you Aamir.
आणि ज्या ज्यावेळी <clears throat> आम्ही इकडे येणार असतो ना, तर ताई आणि आमच्या आई किंवा आमचे सगळे जे जवळचे आमचे लोक आहेत ते सगळे आम्हाला फोनवर विचारतात तुम्हाला आल्यावर काय खायचं. आणि शौर्यची आत्या एकदम फेवरेट आहे, तर आमच्या ताईंचं आधीच असतं शौर्य तुला काय आवडतं, काय आणू किंवा तुला काय खायचं इकडं आल्यावर. शौर्यची अशी मोठी लिस्टच असते आत्यासाठी, आत्या तू हे बनव ते बनव. आणि शौर्यने कधी प्रॉन्स बिर्याणी खाल्लेली नाहीये, तर त्यांनी सांगितलं होतं की आत्या तू माझ्यासाठी प्रॉन्स बिर्याणी बनव. तर ताईंनी संध्याकाळी त्याचा पण प्लॅन बनवलाय. तर सगळं 2-3 दिवस आम्ही इकडं असणार आहे, तर मस्त ताईंच्या हातच्या वेगवेगळ्या गोष्टी चव आम्ही चाखणार आहे.
हम्म. खरं आहे, खूप भारी आहे बरं का, मस्त झालं ते, एकदम भारी.
<laughs> Thank you ताई. या तुम्ही पण सगळे जेवायला. मस्तपैकी फिशवर ताव मारून झाल्यानंतर आता झोपायची इच्छा होती, पण झोपायचं नाहीये, शॉपिंगला चाललोय आम्ही. <laughs> आमचा आम्ही म्हणतो झोपायचं नाहीये, तर आम्ही चाललोय शॉपिंगला. माझ्यासाठी काही शॉपिंग करायची आहे आणि बघू ताईंसाठी पण काय आवडलं तर घेईन आम्ही. तर इथेच चाललोय हडपसरमध्ये आणि त्यानंतर आम्ही कुठेतरी जाणार आहोत, तर ते नंतर तुम्हाला पाहायला भेटेलच आम्ही कुठे जाणार आहे. तर चला निघूयात. आणि आमची बच्चे कंपनी पण रेडी आहे आणि आमच्या आई इकडे बसल्यात. आई कोणाला मिस करताय?
मी टीव्ही बघते इथून.
हो का? आम्हाला वाटलं कोणाला आठवण काढताय कोणाची. नाही ना,
नाही नाही, टीव्ही बघायचं चालू निवांत.
असं आहे का?
कलर बघ.
कलर आहे का? दाखवा ना कुठले कुठले. कितीची आहे रेंज?
मम्मा, मनी आहे का मनी?
हा.
पिंक
वेगवेगळे बघून तुला कशी वाटते.
हां, अशा पॅटर्नमध्ये ना.
आता यांना चाळणा लागलेला
आम्ही साडीच्या शॉपिंगला आले. साड्यांच्या इथं ते होलसेल मार्केट आहे हडपसरमध्ये. तर इथे साड्या खरेदी करतोय आता. पार्टी वेअर साड्या पाहिजे ना मला, तर ताईंना म्हटलं चला आपण जाऊन पाहूयात, आवडली तर घेईन आम्ही 2-3 साड्या. चला बघूया तिकडे साडी इथे लावलेल्या.
घरी. इकडे बघ, ते ओरडते.
ताई ह्यातले कलर ती तिथं जी लावली आहे ना आपली. आम्ही आहे ना, हो आम्ही मस्त शॉपिंग करून आलोय आणि छान छान साड्यांची खरेदी झालेली आहे माझी इथे. आणि
हाय हा.
झालं की त्याचं.
ताईने आम्ही सगळेच गेलो होतो.
नाही, त्याची गेली.
त्यानंतर आम्हाला एका स्पॉटला जायचं होतं, एका तलावावरती, मस्तानी तलाव. पण खूप लेट झालं, शॉपिंगमध्येच बराच वेळ गेला आमचा. आणि आता शॉपिंगवरून आलो, मस्त चहा वगैरे झाला. आणि आता आमचा कॅरमचा डाव रंगला इकडे. आम्ही एवढे सगळेजण कॅरम खेळतोय आणि आमच्यासाठी मस्तपैकी किचनमध्ये ताईंच्या हातची प्रॉन्स बिर्याणी होतीये. दाजी आणि ताई दोघे मिळून बनवत आहेत, तर आम्हाला ते बिलकुलच मदत करू देत नाहीयेत. ते म्हणले मस्त बसून तुम्ही ते कॅरम खेळा, आणि आम्ही कॅरम खेळतोय.
Mama care. Mama care.
<laughs>
Oh no. Yes. परत तुमची आता गेली नाही, परत ती ठेवायची.
म्हणजे अजून आम्ही काहीच काढलं नाही.
म्हणजे नाही, आता तुम्ही काढली नाहीये ना, आता जरी निघाली ना तरी तीच ठेवायची.
हा हा हो माहिती ना, मी ठेवणार ना.
ऑलरेडी उधारी चालू झाली का?
हा.
ठीक आहे ठीक आहे, चालेल मग. चला आता आम्ही मस्त खेळतोय
कॅरम.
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 ओके.
हा, मस्त.
हां, आता तू ट्राय कर.
नको नको नको. गुड. ए, माझं आहे.
हा, खरंच.
थोडं थांब, इकडे थांब, इथून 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 मार व्यवस्थित हळूच थोडंसं. अरे, बसणार.
ठीक.
गेला इकडे दोन फास्ट मार. तू
शयू
फास्ट खेळ.
थिंक करत जा ना शौर्य, आधी बघत जा.
Until someone wins.
Yes.
हो, त्यांनी मी घालव कारण की ना जोरात मार.
ओ शौर्य, शौर्य
वा, ओके.
काय मी बाहेर काढले आमचं.
हा, मला तेच अपेक्षित होतं.
नाही नाही, ते बसूनच थांबत नाही ना, रिवर्स आहे ना, ते बसूनच.
हो, वाचलं तरी.
शौर्य, आता गेले पाहिजे तुझ्याकडून.
शौर्य आता कमॉन शौर्य.
इथं इथं वा.
ओ
7 पॉईंट.
वाचलं तरी म्हणजे एक
well done Shaurya,
जे पाहिजे तेच.
बॉलवर सिक्स मारला.
Shaurya well done.
7 point झाले, 7 पॉईंट.
म्हणजे अपू लास्ट बॉल होता, सिक्स मारायचा होता.
हो खरंय.
आता शौर्य.
चला मी चालले.
शौर्य आणि मामा विन झालेले. त्यांनी मस्त प्रॉन्स बिर्याणीचा प्लॅन केलेला आहे, मगाशीच मी तुम्हाला सांगितलं. तर हे प्रॉन्स मस्त अर्धा तास, अर्धा पाऊण तास झाले असेल हो ना ताई, मॅरिनेट करायला ठेवलेत. तर सगळे मसाले टाकलेले आहेत त्यांनी. कुठला कुठले मसाले आहेत ताई?
कांदा लसूण मसाला, धना पावडर,
धना पावडर आणि त्यानंतर गोडा मसाला, त्यानंतर लाल तिखट, मीठ वगैरे, हळद, सगळे मसाल्यांमध्ये मस्त मॅरिनेट केलेत प्रॉन्स.
गोडा मसाला, मीठ, हळद, लिंबू. दही टाकायचं नाही त्याला?
हां, दही नाही टाकत ना ह्याला तुम्ही.
नाही.
आणि हे बासमती राईस हा पण सोक करायला ठेवला होता अर्धा तास त्यांनी, तर आत्ताच पाण्यातनं काढून घेतला आहे. आणि त्यानंतर इकडे प्युरी बनवली होती, कांदा आणि टोमॅटो. तर कच्चाच कांदा आणि टोमॅटो वाटून घेतला आहे आणि त्याची पेस्ट बनवली आणि तेल टाकून मग त्यात परत जे मसाले ह्या मॅरिनेशनला वापरलेत त्यांनी तेच मसाले त्यांनी तेलात टाकून परतले. आणि जे ग्रेव्ही पेस्ट बनवली आहे त्यांनी कांद्याची आणि टोमॅटोची, ती आता तेलात टाकून मस्त परतून घेणार. आणि तिकडे कढईमध्ये तांदूळ टाकला आहे, पाणी टाकून त्यात सगळे गरम मसाले टाकून त्याच्यात आता हे तांदूळ टाकलेत, ते हाफ कुक करून घेणार. आणि त्यानंतर आता ह्याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घेणार. आणि त्यानंतर मग ह्या प्रॉन्स शिट्टी न घेताच शिजवायचे ना ताई, कारण जास्त आपल्याला शिजवायचे नाहीत बिर्याणीमध्ये, ते कच्चे राहू नयेत म्हणून थोडंसं याच्यात कुक करून घेणार, हाफ कुक, आणि मग ते दोन्ही मिक्स करून त्याला दम देणार.
एक 5 मिनिटं.
तर अशी ही प्रॉन्स बिर्याणी आहे ताई आज बनवत आहेत. आई पण बघतायत तिकडनं.
मागणं
<laughs> आई म्हणतात मला नको घेऊ. तर ताईंनी तर कुकरमध्ये प्रॉन्स असे थोडेसे कुक करून घेतले, तर कलर पाहू शकता किती सुंदर आला आहे. आणि त्याच कुकरमध्ये आता जो भात आहे त्यांनी हाफ कुक करून घेतलेला, तर तो वरून टाकणार आणि मग मिक्स नाही करायचा आता आहे ना, वरून टाकायचा आणि झाकण लावून एक शिट्टी घ्यायची, हां ओके.
एक किंवा दोन अंदाज बघून.
भारी वास येतोय ताई, सगळे फ्लेवर असा स्मेल येतोय भारी त्याचा.
इझी पण तुझं नसतं गेलं ना मग.
आता त्याच्यात पाणी वगैरे काहीच नाही, हा वाफेवरच होणार तो.
नाही नाही. डब्यातलं खाऊन तुला तूप घ्यायचं
<laughs>
तुझं घे, तुझं ताट घे, चल.
नाही, माझं काय नाही.
तुला मी जागा बसायला तर मी तिकडे मागं सरते.
हा हा हा, नाही नाही.
शौर्य, आत्याच्या बिर्याणीला किती marks?
100 out of 100.
100 out of 100.
नाही, चल.
अरे वा, मस्त बिर्याणी झालेली रेडी आणि छान सर्विंग सुरू आहे आमच्या सर्वांसाठी.
पाणी सांडलं बरं का कोणाचं?
आणि इकडे ही खीर पण आहे, खीर खाणार आहे आम्ही नंतर, म्हणजे आधीच खाणार आहे, नंतर हे नॉनव्हेज खाणार आहे.
बस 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 मला.
त्याचं पाणी तिकडे ठेवून सांडलं.
कशी आहे, तुम्हाला आवडली बिर्याणी?
भारी आली.
भारी झाली ना? चला आता मी पण खाऊन घेते,
म्हणजे अशी तुम्ही तिकडे कुणाकडे ट्राय
But isn't
मला कंट्रोल
केली
kheer also non-veg?
होत नाही. हां
हॉटेलमध्ये
Isn't kheer
नाही
नॉनव्हेज?
also?
नाही, खीर नाही आहे नॉनव्हेज, खीर स्वीट आहे दादा.
Hey?
तर मी पण एक्सायटेड आहे खायला.
याला काय?